नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला गुरूंचा आशीर्वाद या नावाची कथा सांगणार आहे. मध्य प्रदेशातील एका घनदाट अरण्यात एका साधू महाराजांचा आश्रम होता. साधूजीसह दहा बारा परमशिष्य तिथं राहत होते. महाराजांचं नावलौकिक आणि अनुभूती यामुळे तिथे भक्तांची नियमित वर्दळ असायची. उत्सवाला तर जत्रा फुलायची. परिणामी आश्रमाची आर्थिक स्थिती उत्तम होती. चंदन हा महाराजांचा आवडता शिष्य. एक दिवस चंदन अगदी आनंदात साधूजींच्या चरणाजवळ बसला आणि म्हणाला, महाराज, गावावरून निरोप आलाय की बहिणीला एक चांगलं स्थळ आलंय. पुढील महिन्यात लग्नाची तारीख निघाली. मला आठ दहा दिवस सुटी हवी आहे. आपणही लग्नाला उपस्थित राहावं असं आम्हाला वाटतं. आपल्या सहकार्याशिवाय हा सोहळा पूर्ण होणं केवळ अशक्य. महाराज आनंदी होऊन म्हणाले, चंदन बाळ, तू या मठाचा एक विश्वासू सेवक आहेस. सोबत आणखी दोन सेवक तुझ्या मदतीसाठी घेऊन जा. आणि हो, आणि जाण्यापूर्वी मला भेटून जा, कारण भक्तांची सतत रीघ असल्यामुळं मी एवढ्या दूर येऊ शकत नाही. मात्र तुझ्या बहिणीसाठी आशीर्वाद मात्र नक्की देईन. चंदनचा आनंद गगनी न मावणारा होता. आपली निष्ठा, आपली भक्ती ही फळाला आली असं त्याला वाटत होतं. आता मी माझ्या बहिणीला मोठ्या थाटामाटात निरोप देईन. चंदन आता बहिणीच्या लग्नाची स्वप्न पाहू लागला. त्याला गावी जायचे वेध लागले. आपल्या गुरूंकडून भरघोस मदत मिळेल या आशेवर चंदन दिवस काढत होता. अखेर चंदन दोन सहकारी सेवकासह गावी जाण्यास निघाला. साधूजींच्या कक्षात निरोप घेण्यासाठी गेला. गुरूंनी जेमतेम तिघांच्या गाडी भाड्यापुरते पैसे आणि एका गाठोड्यात पाच किलो उत्तम दर्जाचं डाळिंब दिले. आशीर्वाद देत म्हणाले, हे तुझ्या बहिणीसाठी भेट. चिंता करू नको, सर्व छान होईल. आजपर्यंत तुझ्या गावात कोणाचंच लग्न इतक्या दिमाखात नसेल झालं, असं थाटात आणि धूमधडाक्यात बहिणीचं लग्न करून टाक. गुरुकृपेचं गाठोडं सोबत आहेच. चंदन काहीही न बोलता गुरुचरणाला स्पर्श करून थेट रेल्वे स्टेशनकडे निघाला. आता चंदनजवळ कधीतरी भक्तगणांकडून बक्षीस म्हणून मिळालेल्या पैशातून जमवलेली दहा बारा हजार रक्कम होती. गुरुजी मोठी मदत करतील ही अपेक्षा फोल ठरली. डोक्यात विचारांचं थैमान सुरू होतं. आई वडिलांना काय उत्तर द्यायचं, बहिणीला कसं तोंड दाखवू? थकल्या शरीरानं आणि उदास मनानं चंदन कसाबसा घरी पोहोचला.
वाळवंटी परिसरात त्याचं छोटंसं घर, मूळची गरिबी, त्यात यावर्षी प्रचंड दुष्काळ. यामुळं कोणत्याही प्रकारचं पीक नाही, भाजीपाला नाही, अन्नधान्य नाही. आणि अशातच लग्नाचं नियोजन. थोडी विश्रांती झाल्यावर वडिलांनी चंदनकडं पैशाविषयी चौकशी केली. काहीतरी करू असं सांगून वेळ मारून नेली. ती रात्र चंदनसाठी भयंकर होती. गुरुजींनी पैसे न देता फक्त सल्ला दिला धामधुमीत लग्न करण्याचा. इथं तर साधा मंडप घालायची पंचायत. राहून राहून ते डाळिंबच गाठोडं त्याला सतावत होतं. अखेर त्याने विचार केला की हे गाठोडं सकाळीच गावाबाहेर लांब कुठेतरी नदीपात्रात फेकून द्यायचं. सकाळचा चहा पाणी उरकून चंदन आपल्या सहकाऱ्यांची नजर चुकवून गाठोड्यासह घराबाहेर पडला. गावाबाहेर वेशीजवळ चौकात गर्दी पाहून तो जरा थांबला. एका प्रांताच्या राजाचा सेवक दौंडी देत होता की या दुष्काळाच्या परिस्थितीतही जो कोणी आमच्या राजाला पिकलेले डाळिंब आणून देईल त्याला मागेल ते बक्षीस राजाकडून मिळेल. चंदनला हायसं वाटलं, पण राजाला डाळिंबीची एवढी काय गरज पडावी? तो थेट दौंडीवाल्याला सोबत घेऊन दरबारात पोहोचला आणि तिथला प्रसंग फार बिकट होता. राजाची तरुण कन्या एका भयंकर आजाराने मृत्यूशय्येवर शेवटच्या घटका मोजत होती. राजवैद्यांनी मोठ्या परिश्रमाने वेगवेगळ्या वनस्पतींच्या साह्याने एक औषध तयार केलं होतं, पण ते डाळिंबीच्या रसातून दिलं तरच राजकन्या वाचणार होती. चंदनने डाळिंब आणलेली पाहून राजाचे डोळे भरून आले. त्याने चंदनला आपल्या सिंहासनावर बसवले. वैद्याने उपचार सुरू केला. तासाभरात राजकन्या हालचाल करू लागली. राजाला आनंद झाला. त्यांनी चंदनची विचारपूस केली. विचारले, तुला काय हवं? चंदननं सर्व परिस्थिती सांगितली. म्हणाला, दारात एक मंडप आणि वऱ्हाडी मंडळीला पोटभर जेवू घाला, दुसरं काही नको. राजा म्हणाला, आज तुझ्यामुळं माझं सर्वस्व वाचलं. तुझी बहीण माझ्या मुलीप्रमाणे आहे. तिचं लग्न एका राजकन्येप्रमाणेच होणार. असं म्हणून राजाने ताबडतोब चंदनच्या घराच्या जागी भव्य महाल उभारला. चंदनला सोनं, चांदी, पैसा, अमाप संपत्ती बहाल केली. शिवाय ठरलेल्या मुहूर्तावर चंदनच्या बहिणीचा विवाह सोहळा संपन्न झाला. वऱ्हाडी चांदीच्या ताटात पक्वन्न खाऊन तृप्त झाले. राजा आपल्या कन्येसह विवाहाला उपस्थित राहिलेला पाहून चंदनला गुरुचं वचन आठवलं. खरंच गावात असं लग्न कोणाचंच झालं नसेल. बोध असा, गुरुवर विश्वास ठेवा, गुरुवचन त्रिकाल सत्य आहे. धन्यवाद.